दावोस इथं होणाऱ्या जागतिक आर्थिक परिषदेत महाराष्ट्रासाठी मोठ्या गुंतवणुकीची संधी उपलब्ध होणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रात येऊ इच्छिणाऱ्या जगभरातील उद्योगांशी उत्तम संपर्क, समन्वय राखा. परिषदेत मॅग्नेटिक महाराष्ट्राचे प्रभावी ब्रॅण्डिंग करा, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथं 15 ते 19 जानेवारी या कालावधीत ही जागतिक परिषद होणार आहे. या परिषदेसाठी मुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासह 10 प्रतिनिधी मंडळ सहभागी होणार आहेत. या दौऱ्याच्या अनुषंगानं पूर्वतयारीचा आज आढावा घेण्यात आला. या बैठकीत उद्योग विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे यांनी सादरीकरण केलं. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की गतवर्षी आपल्याला उत्तम प्रतिसाद मिळाला होता. 1,37,000 कोटींचे गुंतवणूक करार झाले होते. त्यापैकी 76% करार प्रत्यक्ष आले आहेत. ते आता कार्यवाहीच्या वेगवेगळ्या टप्प्यावर आहेत. ही समाधानाची बाब आहे. यंदाही दावोसमध्ये आपल्याला महाराष्ट्राचे प्रभावी ब्रँडिंग करण्याची संधी आहे. पोलाद, माहिती तंत्रज्ञान या माहिती तंत्रज्ञान क्षेत्राशी निगडीत उद्योग, ऊर्जा व नविनीकरणीय ऊर्जा स्रोत, ग्रीन हायड्रोजन या क्षेत्रातील उद्योग येतील. त्याचबरोबर कृषी, औद्योगिक कृषी आणि वनोपज यांचे मूल्यवर्धन करणारे उद्योग यावेत यासाठी प्रयत्न करण्यात यावेत, असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. महाराष्ट्रात उद्योगांची इकोसिस्टीम अत्यंत उत्तम आहे. हे उद्योग जगालाही माहीत आहेत. त्यामुळं या परिषदेच्या संधीचा पुरेपूर उपयोग करून घेता येईल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. उद्योगमंत्री सामंत यांनी सांगितलं की या गुंतवणूक परिषदेत जगभरातील आणि विविध क्षेत्रातील मातब्बर कंपन्यांचा प्रतिसाद मिळेल यासाठी समन्वय साधण्यात येत आहे. या परिषदेत गुंतवणूक करार आणि वाटाघाटी यासाठी विशेष संधी आहे. त्यांचा सातत्यानं पाठपुरावा केला जातोय. या परिषदेत मुख्यमंत्री शिंदे यांना राऊंड टेबल चर्चेत विचार मांडण्याचे निमंत्रण देण्यात आले आहे. परिषदेत विविध राष्ट्रप्रमुख, पंतप्रधान, उद्योग व व्यापारविषयक मंत्री, अन्य देशांची शिष्टमंडळ तसंच जगातील विविध क्षेत्रातील दिग्गज कंपन्यांचे प्रमुख, गुंतवणूकदार, उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञ, माध्यम समूहाचे प्रमुख आदींशी मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह उद्योगमंत्री सामंत आणि प्रतिनिधीमंडळातील सदस्य संवाद साधणार आहेत. त्यासाठीचं नियोजन करण्यात आलं आहे. व्यापार व गुंतवणूक क्षेत्रातील प्रख्यात दूरचित्रवाणी वाहिन्यांशी मुख्यमंत्री शिंदे, मंत्री सामंत संवाद साधतील. महाराष्ट्रातील गुंतवणूक संधी, उद्योग क्षेत्रासाठीच्या सुविधा याबाबतही मांडणी करता येईल, अशी विविध सत्रेही या परिषद कालावधीत निश्चित करण्यात आली आहेत. बैठकीत डॉक्टर कांबळे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विपिन शर्मा, विकास आयुक्त दीपेंद्र सिंह कुशवाह यांनी परिषदेच्या अनुषंगानं नियोजनाची माहिती दिली.